नमस्कार, मी स्वप्नाली भवार आणि आपण पाहत आहात लोक दखल न्यूज. धरण राजकारण सरपंचापासून सुरू. काळू धरण राजकारणाचा चासोळे ग्रामपंचायतीच्या सरपंचाचा पहिला बळी. निवडणूक निकालादिनी विजयी सरपंच दुसऱ्या दिवशी पराजित, धरणविरोधी असल्याचा फटका. तहसीलदारांसह निवडणूक अधिकारी व लोकप्रतिनिधींचा हात असल्याचा निवडून आलेल्या सदस्यांसह पराजित सरपंचाचा आरोप. नाव न घेता आमदारांकडे रोख. अशातली गत झाली असताना लोकप्रतिनिधी व सरकारने शेतकऱ्यांविषयी कळवळा आणण्याचे सोंग करणे सोडावे, असा सजड सल्ला यावेळी धरणबाधितांनी सरकार व धरणासाठी उत्सुक असलेल्या लोकप्रतिनिधींना दिला.
नमस्कार. आज आपण चासोळे ग्रामपंचायतीमध्ये झालेला जो सावळा गोंधळ आहे त्या गोंधळाबाबत सविस्तर माहिती येथील ग्रामस्थ आणि ज्यांच्यावर हा प्रसंग ओढवला आहे अशा या सरपंचबाई या ठिकाणी आपल्याला या ठिकाणी माहिती देण्यासाठी उपस्थित आहेत आणि त्यांच्याकडून हा सावळा गोंधळ कशा प्रकारे झाला हा आपण सविस्तरपणे ऐकून घेणार आहोत. दादा सांग, कशा प्रकारे हा तुमची जी निवडणूक झाली ती कशा प्रकारे झाली?
नमस्कार.
17 ऑक्टोबर 2022 या दिवशी चासोळे येथील ग्रामपंचायत निकाल जाहीर करण्यात आला. त्या दिवशी सदर उमेदवार म्हणजे आमचा उमेदवार श्रीमती शिर्डीबाई राजू लोबी या त्या ठिकाणी मी स्वतः त्या मतदानाचा प्रतिनिधी होतो. त्या ठिकाणी निवडणूक अधिकाऱ्यांनी आमचा उमेदवार निवडून आला असं जाहीर केलं. त्यानंतर आम्ही तिथून निघालो आणि आमचा विजयोत्सव आम्ही साजरा केला. परंतु दुसऱ्या दिवशी आमच्या असं निदर्शन आलं आहे की आमचा उमेदवार त्या ठिकाणी पराभूत झालेला आहे. हा उमेदवार पराभूत होण्यामागं या शासनाचा किंवा या सरकारचा याच्यावर खूप मोठा षडयंत्र आहे. कारण का याच सरपंचामागे आमच्या डोक्यावर जो काळू धरण बांधण्यात येणार आहे यामध्ये खूप मोठा इतिहास दडलेला आहे आणि जेणेकरून हा धरण कसा होईल, बरोबर न, ह्या धरण कसा होईल ह्या दृष्टिकोनातून आमचा सरपंच पदा उमेदवार दुसऱ्या दिवशी पराभूत दाखवण्यात आला. यामागं खरोखर सरकारचा हात आहे आणि मोठा षडयंत्र आहे.
तुम्ही काय बोला, तुम्ही काय बोलताय?
नाही ना.
नमस्कार. खरं म्हणजे आम्ही या ठिकाणी सर्व काळू धरण बाधित शेतकरी आहोत आणि आमचा 2009पासून या धरणविरोधी आंदोलनामध्ये, संघर्षामध्ये आम्ही ठामपणे उभे आहोत. आणि आत्ता जी 2022ची जी निवडणूक आम्ही याच मुद्द्यावर लढवली गेली होती, जे आमच्या विचाराचे, जे आमच्या धरणाच्या बाबतीत संघर्षाला आम्हाला मदत करणारे जे शेतकरी किंवा असे जे काही आमचे सदस्य होते, अशा लोकांना एकत्रितपणे घेऊन आम्ही ही निवडणूक लढवली होती आणि यामध्ये बहुसंख्य शेतकऱ्यांनी आम्हाला पाठिंबा दिलेला आहे, पाठिंबा पण दिलेला होता. 17 ऑक्टोबरला ज्यावेळी मुरबाडला आमच्या ग्रामपंचायतीचा निकाल लागला त्यावेळी संपूर्ण ग्रामपंचायतीचा निकालमध्ये चासोळाई ग्रामपंचायत सर्वप्रथम त्या ठिकाणी घेण्यात आली होती. त्याच्यामुळे काही कायद्यांची जी प्रक्रिया किंवा नियमांची प्रक्रिया आमच्या सभासदांच्या लक्षात आली नाही. त्यांनी आम्हाला कुठल्याही प्रकारची विजयाची चार्जशीट अशी लिखित कुठल्याही स्वरूपात दिली नाही. आमच्या सर्व त्या ठिकाणी जे एजंट उपस्थित होते किंवा जे आमच्या सरपंचपदाच्या उमेदवार होत्या यांना कुठल्याही प्रकारचं चार्जशीट न देता त्यांचं फक्त शब्दसुमनांनी त्यांनी अभिनंदन केलं आणि त्यामुळे विजयाच्या जल्लोषात आम्ही सगळे त्या ठिकाणी बाहेर पडलो. बाहेर आल्यानंतर काही पत्रकार लोकांनी आमच्या लोकांचे अभिनंदन केले, आमच्या बाईट्स घेतल्या. त्या ठिकाणी आम्ही सर्वप्रथम आमचा लढा हा काळू धरणाच्या विरोधात होता आणि हा त्याच संदर्भातील आमचा हा विजय होता अशी प्रकारची घोषणा आम्ही या ठिकाणी दिली. परंतु आम्हाला नंतर असं निदर्शनास आलं की ही घोषणा सत्ताधाऱ्यांच्या किंवा समोरच्या लोकांना खूप म्हणजे ती खटकली असावी आणि दिवसभरातील अशा काही घडामोडी घडल्या की दुसऱ्या दिवशी सरळ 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 आमचा उमेदवार हा पराभूत दाखवून आणि समोरच्या पराभूत उमेदवाराला त्यांनी विजयी घोषित केलं होतं. विजयी घोषित म्हणजे तेही त्यांनी आपण जे आता सध्याच्या काळात बघतोय ऑनलाईन प्रक्रियेद्वारेच ही प्रक्रिया माहीत झाली होती, कारण समोरच्या पडित उमेदवाराला देखीलही याची कल्पना नव्हती की आपण या ठिकाणी निवडून आलेलो आहोत. दुसऱ्या दिवसाचा प्रकार जर पाहिला तर समोरचा पडित उमेदवार हा आपल्या पराभवाने एवढा खचित झाला होता की ज्या गावामध्ये अक्षरशः ते भांडणाच्या तयारीत होते, शिवीगाळ करीत होते. आणि असं असताना देखील दुसऱ्या दिवशी 12 वाजता हळूहळू हा निकाल समोर आला आणि मग शेवटी आमच्याकडे कुठल्याही कायदेशीर पुरावे नसल्यामुळे आम्हाला या ठिकाणी थोडीशी हार पत्करावी लागली. पण निश्चितपणेच हा महाराष्ट्राच्या इतिहासातील आणि मुरबाडच्या इतिहासातील माझ्या मते आमचा हा पहिला असा आमच्या बाबतीत घडलेला प्रसंग होता की दिवसभर एका आमच्या उमेदवाराने विजय गुलाल उधळला आणि दुसऱ्या दिवशी त्यांना पराभूत करण्यात आलं. यामध्ये निश्चितच मुरबाडमधील काही जे राजकारण आहे, जे गलिच्छ राजकारण ज्याला म्हणावं लागेल, तेच या गोष्टीला कारणीभूत ठरलेलं आहे. आणि
संघर्ष समितीचे नेतृत्व करणारे भलासाहेब या धरणासंदर्भात आपल्याला थोडक्यात माहिती देतील.
आता काळू धरणाच्या बाबतीत जर सांगायला गेला तर सातत्याने आम्ही 11 वर्षे भांडतोय. कुठलाही शेतकऱ्यांना किंवा आमच्या गोरगरिबांना, शेतकरी बंधूंना कुठलीही सूचना न देता पहिली जी सुरुवात झाली ही सुरुवात पण अगदी मंजूर नसतानाच झाली. ज्या वेळेला आम्ही आंदोलनं केली, आमच्यावर केसी झाल्या, बाकीचा झाला, सगळा झाला. ज्या वेळेला वेळ पडली तर आम्ही कोर्टात धाव घेतली. कोर्टात धाव घेतल्यानंतर अगदी कोर्टाने अगदी नेमका स्टे दिला. स्टे दिल्यानंतर परत अजून एक वर्षापूर्वी साधारण ह्या तालुक्याचे नेते जे असतील ते प्रत्यक्ष गावोगावी फिरून त्यांनी आम्हाला सर्व ग्रामस्थांना, शेतकऱ्यांना सूचना दिल्या की कुठलाही तुमचा कर्मचारी म्हणजे जमिनीच्या संदर्भात फिरकून देऊ नये, अशी सर्व ग्रामस्थांना 12च्या 12 ग्रामपंचायतीला सूचना दिल्या, बोर्ड लावले. आणि तोच महत्त्वाचा मुद्दा परत आता जे प्रतिनिधी आहेत ते अधिवेशनमध्ये सांगतात का शाही धरण आम्ही त्यांना पाठिंबा देऊ आणि काळू धरण हे आम्ही चालू करू, असा बऱ्याचशा मलाच नाही सर्वसाधारण आमच्या गरीब जनतेला व्हॉट्सॲपवर म्हणा, पेपरमध्ये म्हणा ऐकायला भेटला. त्याच्यानंतर आम्ही आत्तासुद्धा त्या संदर्भात मोर्चा काढला. आता मोर्चा काढला तर मोर्चाचा पण लोकांनी चांगला प्रतिसाद दिला. आता लोकांना वाटत असेल का आमच्याबरोबर कोण नाही, परत गावा आणि आमचा विरोध हा स्टाम्प राहील. कारण कसा का आम्ही आज 11 वर्षे नाही 12 वर्षे झाली कोणाला वाटत असेल मोठ्या मोठ्या पुढाऱ्यांना का यांच्याबरोबर कोण नाही, आमच्याबरोबर लहान सहान माणसं एका जुटीने एका विचाराने आजपर्यंत 12 वर्षे लढतात आणि आम्ही मरेपर्यंत.
इथून उठून लावायचे हे शासनाचं धोरण आहे. पण हे शासनाने धोरण पाळू नये. आम्ही संघर्ष कसा करणार आहोत? आम्ही कायदा हातात घेणार नाही, पण मुंगीसारखा संघर्ष करू. मुंगी एक लहान विषाणू आहे, पण 5 फूट सापाला मारून भस्म करते. तसा शासन आणि प्रशासन आम्ही शेवटच्या टोकापर्यंत भस्म करून टाकू. ही
तुमच्याकडं तुमचे आमदार, तुमचे खासदार, तुमचे ग्रामपंचायत मंत्री किंवा जिल्हा परिषद उपाध्यक्ष आपल्या तालुक्यातले लोक आहेत ही आणि आपले प्रतिनिधी आहेत, यांनी तुमची ही समस्या काय जाणून घेण्याचा कधी विचार केला का?
अजिबातच नाही. आम्ही आमच्या मतेत हा 10 वर्ष लढा देत आहोत. आम्हाला कोणी सहकार्य केलेला नाही आहे ना. जरी सहकार्य नसेल तरी आम्ही शेवटपर्यंत एकजुटीने सर्व शेतकरी बांधव लढा देत राहू.
तुम्हाला काय वाटतं याचं कारण काय? तुम्हाला लोकप्रतिनिधी का सपोर्ट करत नाही?
याचं कारण असं आहे का इथे धरण व्हावा ना, एक प्रकल्प झाला का एक प्रतिनिधीच्या 3 पिढ्या सुखी होतात, एवढे फक्त मला माहीत आहे.
का नकोय?
शेवट आमचे घरं जातात, जमिनी जातात, आम्ही कुठं जायचं? मग आम्हाला ते जमीन द्यावा, जशी आमची जमीन जाते तशी आम्हाला जमीन द्यावा, आमचे घरं आहेत तशी जागा द्यावा, तर आम्हाला होईल.
मग बारवीला झाले तशा प्रकारे तुमचं म्हणणं आहे का?
नाही नाही, जेवढी जमीन माझी 5 एकर असेल तर त्याही मला 5 एकर शेती द्यावा, मी त्याला तयार आहे.
प्रथमतः नमस्कार आणि आपलं खूप खूप अभिनंदन. आपण आमच्या समस्या जाणण्यासाठी इथपर्यंत आलात. आज परत आमचे लोकप्रतिनिधी इथपर्यंत येऊ शकले नाही. कदाचित त्यांना जे काही शासनाने सांगितलं आहे निवेदनं, त्यांच्या फॉलोअपमध्ये ते बिझी आहेत. काही मागच्या काळात म्हणजे अलीकडच्या एक वर्षापूर्वी सदरू आमचे लोकप्रतिनिधी आमच्यापर्यंत आले. आम्हाला त्यांनी एक जागी जमाव करून घेतला. आम्हाला एक आश्वासनं दिली की सदरू कुठलाही शासकीय भागातला कुठलाही कर्मचारी जर आपल्या परत आला, इथपर्यंत आला तर त्याला इथे थारा लागून द्यायचा नाही. आणि आज तेच अधिवेशनामध्ये सरकारच्या बाजूने निवेदन देतात आम्हाला.
तुम्हाला काय वाटतं का बदलले हे?
मलाही जिथे खायला भेटेल तिथे माणूस जाईल, ही प्राथमिकता पहिली गोष्ट म्हणजे राजकारणातला दुर्वा आहे.
नाही, पण ह्या लोकप्रतिनिधींना आपण आपल्या मिळकतीतला पगार देतो ना,
मिळकतीतला पगार कदाचित त्यांच्या गरजांच्या पुढे कमी पडत असेल किंवा एक सामान्य माणूस त्यांना डोळ्यापुढे शेतकरी म्हणून पाहिजे नको असेल.
त्यांना लागणाऱ्या सगळ्या गरजा आपण फुकट देतो ना, तुम्हाला ते माहीत असेल लोकप्रतिनिधींना सगळ्या फुकट मिळते, मग तरी देखील ते तुमच्या विरोधात का?
आज जगाचा पोशिंदा म्हणून जर शेतकऱ्याला बघायला जायला लागतंय, अख्खं जग त्याच्याकडे जगाचा पोशिंदा म्हणून म्हणजे एक पोट भरणारं साधनच अजून शेतकऱ्याला समजलं जातंय. मग हा जो काही दुरावा किंवा तुम्ही जसं बोलताय की आपण त्यांना सगळ्या सुखसोयी देतोय, सुखसोयी त्या आमच्यासाठी देतोय आम्ही. मीच फक्त जाणून घ्या.
जनता मेली तरी चालेल पण राजा जगला पाहिजे असं म्हणायचं का तुम्हाला?
हो, ही गोष्ट खरी आहे ना. आज इतिहासामध्ये बघितलं गेलं तर जनता मेली तर मरू दे पण राजा जगू दे, ही पूर्वीपासून मी लहानपणापासून ऐकतोय.
मी राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीमध्ये काम करतोय, परंतु जी परिस्थिती काळू धरणाच्या बाधित लोकांवर होणार आहे तीच परिस्थिती शाही धरणाच्या बाधित लोकांवर सुद्धा होणार आहे. मला पद गेला तरी चालेल, परंतु या क्षेत्रातल्या जमिनी खरेदी करणाऱ्या स्नेहल शाह नावाच्या इन्व्हेस्टर दलालावर व त्याच्या जे कोणी सहकारी आहेत शीतल शाह यांच्या नावावर घेतलेल्या पॉवर माध्यमातून जमिनीवर हे ईडी जर इतर विरोधी पक्षाच्या नेत्यांवर लावू शकतात, सरकारी कर्मचाऱ्यांवर लावू शकतात, तर ह्या स्नेहल शाह नावाच्या इन्व्हेस्टरवर व शीतल शाह या पॉवर घेतलेल्या जमिनीच्या मालकिनीवर का लावू नये हाच आमचा सवाल आहे. त्याच्यासाठी मी माननीय तहसीलदार या मुरबाडचे संदीपजी आवारी यांच्याकडे मागणी केलेली आहे का यांची सुद्धा चौकशी झाली पाहिजे आणि चौकशी करून याच्यावर गुन्हा दाखल व्हावा. याच्यासाठी येत्या 15 ते 20 दिवसात मी उपोषणाला सुद्धा बसणार आहे, एवढेच सांगतो. आणि आम्ही कायमस्वरूपी या धरणबाधित लोकांच्या पाठीशी ठामपणे उभे राहू एवढंच सांगतो. मरण आला तरी चालेल पण आम्ही काळू धरण होऊन देणार नाही एवढे शब्द देतो.
आमची व्हिडिओ आवडल्यास चॅनलला सबस्क्राईब करा. आपल्या चॅनलला जोडून राहण्यासाठी बेल आयकॉनला क्लिक करा. तसेच फेसबुक पेजला फॉलो करा. धन्यवाद.